नाचा डोंगर फुटला पाणी चाललंय ग तीर्थाला, पाणी चाललंय ग तीर्थाला, चाललंय ग तीर्थाला. तिथं सविता गेली आंघोळीला, तिथं सविता गेली आंघोळीला, सविता गेली आंघोळीला. तिच्या भ्रतारानी पाहिलं, तिच्या भ्रतारानी पाहिलं, भ्रतारानी पाहिलं. कडे उचलुनी घेतील, कडे उचलुनी घेतील, उचलुनी घेतील, कडे उचलुनी घेतील. सविता बोले माझ्या बापा मला बंगला द्यावा बांधूनी, मला बंगला देवा बांधूनी, बंगला देवा बांधूनी. त्याला जोते देवा रोवोनी, त्याला जोते देवा रोवोनी, जोते देवा रोवोनी. त्याला खिडक्या द्यावा पाडूनी, त्याला खिडक्या देवा पाडूनी, खिडक्या देवा पाडूनी. बाईनं खिडकीतुनी पाहिलं, बाईनं खिडकीतुनी पाहिलं, खिडकीतुनी पाहिलं, बाईनं खिडकीतुनी पाहिलं. खिडकी देवा पाडूनी बाईनं कसाराला बोलविलं, बाईनं कसाराला बोलविलं, कसाराला बोलविलं. बाईनं बांगड्या भरल्या डझन डझन, बाईनं बांगड्या भरल्या डझन डझन, बांगड्या भरल्या डझन डझन. बाईच्या काच रुतली हाताला, बाईच्या काच रुतली हाताला, काच रुतली हाताला. बाईच्या पाणी आलं नेत्राला, बाईच्या पाणी आलं नेत्राला, पाणी आलं नेत्राला. कोऱ्या रुमालानी पुशील, कोऱ्या रुमालानी पुशील, रुमालानी पुशील. जमुना नदीवरी धुया नेलं, जमुना नदीवरी धुया नेलं, नदीवरी धुया नेलं. चांद सूर्याने वाळविलं, चांद सूर्य.